हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. माझं नाव आहे अमित आणि तुम्ही पाहताय आपला नवनिर्मित चॅनल ज्याचं नाव आहे टूर दी कोकण महाराष्ट्र. तुम्हाला माहीत आहे मित्रांनो, आपण आता आलो आहोत जयगड किल्ल्याजवळ. तुम्ही पाठचं दृश्य जे बघताय ते जयगड किल्ला या नावाने प्रसिद्ध आहे. जयगड जेट्टीपासून हे अंतर तीन किलोमीटर आहे मित्रांनो. जवळजवळ तीन सव्वा तीनचा सुमार आहे आणि आपण आता आहोत जयगड किल्ल्याजवळ. तर पाहूया जयगड किल्ला कसा आहे. मी पहिल्यांदाच इथे आलो आहे या जयगड किल्ल्यावरती. व्हिडिओमध्ये तर बऱ्याच वेळा पाहिलं मित्रांनो यूट्यूबच्या माध्यमातून, परंतु आज प्रत्यक्षपणे भेट दिली या किल्ल्याला. जसं जसं प्रवेशद्वाराजवळ आपण जातो आहे तसं तसं उन्हाचा प्रभाव खूपच कमी झाला आहे, कारण एकदम नैसर्गिक गारवा इथे आपल्याला जाणवतो आहे. इथे काही पर्यटक मला वाटतं लोकल असावेत, हे आपला विसावा घेत आहेत, कारण उन्हापासून बचाव करण्यासाठी सुद्धा ही जागा त्यांना खूप छान वाटत असावी. जसं जसं एंट्री केली मी, हे प्रवेशद्वार आहे तुम्हाला जाणवलंच असेल, तसं तसं आपल्याला इथे एकदम शीतल छाया याची प्रचिती आली मित्रांनो. तर हाच आहे जयगडचा किल्ला, तुम्ही पाहतच आहात. मंडळी, पूर्वीच्या काळामध्ये संगमेश्वरमधून जी आपली वाहतूक व्हायची, जलवाहतूक, ती या शास्त्री नदी मार्गातूनच व्हायची आणि मग व्यापारीकरणावरती लक्ष ठेवण्यासाठी या किल्ल्याची निर्मिती केली गेली आणि अर्थात आपल्या शत्रूपासून बचाव करण्यासाठी सुद्धा या किल्ल्याची निर्मिती केली जाते असं म्हटलं जायचं. तर हाच आहे तो मित्रांनो जयगडचा किल्ला, तुम्ही पाहतच आहात. आपल्या शासनाने याला संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलं आहे. मंडळी, तेराव्या शतकामध्ये राजा भोज याने या किल्ल्याची निर्मिती केली आहे अशी नोंद आहे मित्रांनो. परंतु सोळाव्या शतकामध्ये संगमेश्वरमधील नाईक यांचा या किल्ल्यावरती वर्चस्व होतं आणि मग पुढे सोळाशे एकसष्ट साली आपल्या महाराजांनी विजयगड आणि हा जयगडचा किल्ला आपल्या ताब्यामध्ये घेतला अशी नोंद आहे मंडळी. हा किल्ला जेव्हा बांधत होते तेव्हा वारंवार अडसर येत होता मित्रांनो. तुम्हाला माहिती आहे अगोदरच्या काळामध्ये नरबळी वगैरे देण्याची प्रथा होती, आपण कथेमध्ये बऱ्याच वेळा ऐकलं असणार. तर त्यावेळेला जयबा नावाच्या व्यक्तीने आपली जिवंत समाधी इथे घेतली होती आणि मग नंतर किल्ल्याचं बांधकाम सुरळीत चालू झाले अशी नोंद आहे मंडळी, असे जाणकारांचं म्हणणं आहे. आणि मग त्यावरूनच या किल्ल्याला जयबा नावावरूनच जयगड असे नाव मिळाले असं जाणकारांचं मत आहे. मंडळी, बारा एकरमध्ये वसलेला हा किल्ला आणि या किल्ल्यामध्ये सोळा बुरुज आहेत असं म्हटलं जातं. मंडळी, या किल्ल्यावरून फेरफटका मारत असताना जणू काय आपण गोव्याला आहोत याचीसुद्धा प्रचिती आल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही, कारण गोव्यालासुद्धा तो एक फोर्ट आहे, माझ्या आता लक्षात नाही आहे त्याचं नाव. तर जेव्हा मी त्याला भेट दिली होती तेव्हा सुद्धा अशीच संरक्षक तटबंदी होती आणि मग तुम्हाला समुद्राचं दर्शन घडतं. तर तसंच तुम्हाला इथे जयगडच्या किल्ल्यावरती सुद्धा पाहायला मिळणार आहे. मी तुम्हाला थोड्याच वेळामध्ये समुद्राचं दर्शन करून देणार आहे.
मंडळी, सध्या हा किल्ला पडील अवस्थेमध्ये आहे. तुम्ही जर याला पाहिलं तर बुरुजसुद्धा काही ठिकाणी ढासळलेले आढळतील तुम्हाला. या किल्ल्याची जर डागडुजी झाली तर ही आपल्यासाठी खरंच चांगली बाब असेल. या किल्ल्यामध्ये मित्रांनो गोड्या पाण्याची विहीरसुद्धा आहे अशी माहिती आहे, पण हे बहुधा खंदक असावे, मला माहीत नाही आहे. मित्रांनो, काही चुकत असेल तर माफ करा.
या मित्रांनो ऐतिहासिक वास्तू आपल्याला पाहायला मिळतात, हे खरंच आपण लकी आहोत या गोष्टीसाठी की अजूनही माहीत नाही मला या किल्ल्याचं डागडुजीचं काम कोण करतं आहे, परंतु याकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे प्रशासनाने किंवा जे कोण संलग्न जबाबदार व्यक्ती आहेत किंवा जे किल्ल्याची डागडुजीचं काम पाहतात त्यांनी या गोष्टीकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे. तर त्यानिमित्तानेच आपण भेट देत असतो, इतिहासाची साक्ष म्हणून हा किल्ला आहेच, जयगडचा किल्ला म्हणून. मला तर इथे येऊन खूपच छान वाटलं आहे. तुम्ही म्हणाल काय त्याला तुला एक खूपच छानच वाटतंय, कारण मित्रांनो बरोबरच आहे, आपण पहिल्यांदाच इथे या अशा काही स्थळांना, ऐतिहासिक स्थळांना भेट देत असतो आणि जेव्हा आपण या पुस्तकामध्ये वाचलेलं असतं की जयगडचा किल्ला असा आहे तसा आहे, पण प्र जेव्हा आपण इथे प्रत्यक्षपणे या किल्ल्याचं दर्शन घेतो म्हणा किंवा प्रत्यक्षपणे कुठलीही गोष्ट पाहतो तर ते आश्चर्यचकित करण्यासारखी वाटते आपल्याला की अरे हां, हीच ती गोष्ट आहे की आपण पुस्तकं म्हणा किंवा काही व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघितलेली असते, तर ती आज आपण ह्याची जणू साक्ष देतो. आपण आज इथे लाईव्ह जयगडच्या किल्ल्यावरती आहोत मित्रांनो. आपण हे बघा, आपण लवकरच मित्रांनो एक समुद्राचं अद्भुत दर्शन तुम्हाला करायला मिळणार आहे या जयगडच्या किल्ल्यावरून. तुम्ही पाहू शकाल आता थंड वाऱ्याची झुळूक तर आहेच आपल्यासोबत. आज दिवसभर आपण समुद्रालगतच आपण फेरफटका करतोय, तर आपल्याला थंडगार वाऱ्याची झुळूक आपल्या समवेतच आहे. आताही म-, मी त्या थंडगार वाऱ्याची झुळूक जाणीव होते मला की थंड वारे वाहत आहेत. अप्रतिम. मित्रांनो, तुम्ही एन्जॉय करता टूर दी कोकण महाराष्ट्र या चॅनलमधील काही व्हिडिओज जर तुम्हाला आवडले असतील तर मला नक्कीच सांगा मित्रांनो. बघा, हे कोकणातील वैभव आहे मित्रांनो, जयगड फोर्ट.
काय मंडळी, कसं वाटतं हे सगळं चित्रण? पाहताय ना हे समुद्राचं अद्भुत दृश्य. बघा, गोव्याला आल्याची आठवण होते का तुम्हाला? कारण आपल्याला गोवावरून सुद्धा असंच समुद्राचं दर्शन घडतं गोव्याच्या किल्ल्यावरून. छान आहे ना मंडळी? पाहताय ना तुम्ही, आपण आहोत आता जयगडच्या किल्ल्यावरती आणि हे या किल्ल्यावरून दिसणारं हे सगळं दृश्य. वाव, मला तर इथे खूपच आवडलं आहे. हे सगळे दृश्य मी मित्रांनो आपल्या नजरेमध्ये कैद करतोय. मंडळी, इथे लेफ्ट साईडला जे तुम्ही पाहताय ते आहे एच एनर्जीचं दृश्य आहे. एच एनर्जी आणि जे एस डब्ल्यू या दोन कंपन्या तुम्हाला जयगडमध्ये आढळतील.
आहे की नाही अप्रतिम दृश्य मित्रांनो? भर उन्हामध्ये मी खरं बसलो आहे, परंतु थंडगार वाऱ्याची झुळूक आहे, त्यामुळे थोडं मला बरं वाटतं आहे. अतिशय भर उन्हामध्ये आपण इथे आलेलो आहोत. मला वाटतं जसजशी संध्याकाळ होत जाईल तसतसे आपले लोकल इथले काही मंडळी किल्ल्यावरती फेरफटका मारण्यासाठी नक्कीच येत असतील, कारण संध्याकाळच्या वेळेमध्ये या समुद्राला न्याहाळणं आणि या किल्ल्यावरती फेरफटका मारणं त्यांच्यासाठी पर्वणीच असेल असं मला वाटतं मित्रांनो. चला तर थोडी विश्रांती आता झालेली आहे. आपण अजून किल्ल्याचा काही भाग आपण बघूया. आपल्याला अजून काही दृश्य कैद करता येतील तर बघूया. या माझ्याबरोबर.
जयगडचा किल्ला न्याहाळतोय मित्रांनो, आवडतोय ना तुम्हाला? बघा हे सगळ्यात टोक आहे किल्ल्याचं, अगदी शेवटी जिथून आपण तुम्हाला समुद्र एकदम जवळून दिसेल. हे बघा, तर किल्ला अर्थात आपण शत्रूची टेहाळणी करण्यासाठी वगैरेचा हा भाग असावा असं मला वाटतं मित्रांनो. वाव, थंडगार वाऱ्याची झुळूक इथे खूपच जास्त आहे. वाह, ए सीपेक्षा जास्त थंडगार वारे, क्या बात आहे. यूट्यूबच्या माध्यमातूनच या किल्ल्याला पाहिलं होतं आणि मलासुद्धा इकडे येण्याची इच्छा निर्माण झाली होती आणि ती आज पूर्ण होते. तर मला माहिती आहे तुम्ही जर हा व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला इकडे येण्याची इच्छा वाटत असेल तर जरूर या. या माझ्यासोबत.
मंडळी, मुंबईमध्ये आपल्या धकाधकीच्या जीवनामध्ये आपल्याला एक्सरसाइज करायला तर वेळ मिळत नाही, परंतु आता या किल्ल्यावरती आल्याच्या नंतर तुम्ही एवढा फेरफटका मारणार तर तुमची एक्सरसाइज नक्कीच होणार, यात काही शंका नाही आहे. <laughs> तसंच मी सुद्धा माझी एक्सरसाइज करून घेतली, आपल्या एवढा वेळ चालतो आहे, दमछाक तर झालेली आहे कारण उन्हाचा सुद्धा प्रभाव आहे, परंतु एक ऐतिहासिक वस्तूला पाहिल्याचं समाधान आहे मंडळी. आणि हे आजूबाजूचं स्टनिंग दृश्य, वाव.
हे बघा, पाहताय तुम्ही तिकडे आपण तवसाळ फेरीबोट त्या साईडून तिकडे आलो होतो आपण. आणि तिकडचा जो ब्रिज दिसतो की नाही माहीत नाही मला तुम्हाला. तिकडून मित्रांनो आपण तिकडूनच प्रवास करत आलो होतो आपण. नरवण, रोहिले ते त्या साईडला येतात, तिकडे तिकडे गाव आहेत हे नेरवण आणि हेदवी वगैरे. असा हा समुद्र किनारपट्टी, याला जयगडची खाडी म्हणून ओळखले जाते. असा करत करत आपल्या कुर्ली या गावाला सुद्धा भेट देतो. हाच तो समुद्रकिनारा आहे. आहे की नाही मित्रांनो स्टनिंग व्ह्यू किती छान आहे बघा. मी म्हटलं ना तुम्हाला, प्रत्येक ठिकाणी आपण लाईव्ह जेव्हा जातो किंवा प्रत्यक्षामध्ये तिथे जातो तर तेव्हा त्याची जी अनुभूती येते ती आपल्याला काही व्हिडिओ बघताना मिळत नाही आहे. बघा, थंड वाऱ्याची झुळूक आहे, हे ऐतिहासिक वास्तू आहे इथे, ऐतिहासिक किल्ला आहे हा.
आणि आजूबाजूचा हा परिसर, साईडला एच एनर्जी आहे आणि हा एकदम विस्तीर्ण समुद्र किनारपट्टीचं तुम्हाला दर्शन होईल. हे बघा, अगदी थेट या टोकापासून अरबी समुद्र तिकडून चालू होईल. हे बघा, आणि हे सगळं विहंगम दृश्य तुम्ही पाहू शकता. तिकडे रोहिले नरवण जसं मी म्हटलं तसं. काय म्हणता मित्रांनो, नॉन कोकणकर मंडळी कसं वाटतं तुम्हाला? जर तुम्हाला इकडे यायचं असेल तर नक्कीच या. सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. माझं नाव आहे अमित आणि तुम्ही पाहताय टूर दी कोकण महाराष्ट्र, आपला नवनिर्मित चॅनल. पुन्हा एकदा भेटूया आपण एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्ती करा, मज्जा करा. See you.